नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषदेच्या सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ज्या सर्व आत्तापर्यंत झालेल्या परीक्षाबद्दल अतिशय महत्त्वाची निकालाबाबतची आनंदाची अपडेट तुमच्यासाठी आलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या येणाऱ्या इतर नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती, अपडेटबद्दल माहिती त्या ठिकाणाहून देखील मिळत राहील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हे जे परिपत्रक आहे ते पाच जानेवारी दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे. याचा विषय काय देण्यात आलेला आहे, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस बाबत सूचना. तर हे जे परिपत्रक आहे ते कोणी पाठवलेलं आहे, उपसचिव जे आहेत ते जिल्हा परिषद आस्थापना महाराष्ट्र शासनाचे, त्यांच्याकडून हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. आणि हे जे परिपत्रक देण्यात आलेलं आहे ते कोणाला देण्यात आलेलं आहे, associate head I B P S company Mumbai यांना देण्यात आलेलं आहे. तुमची जी जिल्हा परिषदेची झालेल्या पदांची परीक्षा I B P S या कंपनीने घेतलेली आहे त्यांच्या मुख्य अधिकारी यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे. आणि हे जे परिपत्रक आहे ते तात्काळ परिपत्रक आहे, या ठिकाणी असा उल्लेखही देखील करण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. डायरेक्टली महाराष्ट्र शासनातर्फे हे पाठवण्यात आलेलं आहे. यामध्ये नेमकं काय म्हटलंय ते पहा. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने तीस संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर एकूण पंचवीस संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण पंचवीस संवर्गांपैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर चोवीस संवर्गांचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी. या ठिकाणी तीस संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते, त्यानुसार सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर एकूण पंचवीस संवर्गांच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण त्यापैकी जे पंचवीस संवर्गातील जी पदे आहेत त्यापैकी एक जे पद आहे पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर चोवीस संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कारवाई आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी. म्हणजे जे चोवीस संवर्गांची परीक्षा झालेली आहे त्याचे निकाल तात्काळ जाहीर करावे असे या ठिकाणी पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या कोणत्या कोणत्या पदाच्या परीक्षा झालेल्या आहेत पुन्हा एकदा सांगतो. आपल्या औषध निर्माण अधिकारी या पदापर्यंतच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि उर्वरित जे पदे आहेत ती कोणती आहेत, कंत्राटी ग्रामसेवक हे पद राहिलेलं आहे, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पाच पदांच्या परीक्षा बाकी आहेत. त्याही परीक्षांचे वेळापत्रक लवकरात लवकर प्रसिद्ध केलं जाईल आणि जे चोवीस संवर्ग आहेत त्याची सुद्धा निकाल लवकरात लवकर लावणार आहेत अशी माहिती या पत्रामध्ये देण्यात आलेली आहे. तुमच्यासाठी अतिशय ही आनंदाची बातमी असणार आहे मित्रांनो. I B P S ची संपर्क झालेला आहे. कोणी केलेला आहे I B P S शी संपर्क? तर उपसचिव जिल्हा परिषद आस्थापना महाराष्ट्र शासनाचे यांनी संपर्क केलेला आहे. आणि ही जी प्रत आहे मित्रांनो, माहितीसाठी व आवश्यक कार्यवाहीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्यासाठी ही प्रत पाठवण्यात आलेली आहे. तर आता इथून पुढे मित्रांनो लवकरच ज्या चोवीस संवर्गाची निकाल लावण्यात यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, त्याचे निकाल हे लवकरात लवकर लावले जातील. तर मित्रांनो तुमच्यासाठी माहिती देऊ इच्छितो की जानेवारी एंडिंगपर्यंत तुमच्या ज्या या राहिलेल्या पदांच्या परीक्षा आहेत त्या जानेवारी एंडिंगपर्यंत घेतल्या जाऊ शकतात. कारण की मित्रांनो खूप दिवस झालेले आहेत, या चार पाच संवर्गाच्याच परीक्षा राहिलेल्या आहेत. आतापर्यंत मित्रांनो पंचवीस संवर्गाच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि केवळ पाच संवर्गांच्या परीक्षा बाकी आहेत. त्यासोबतच उरलेले जे चोवीस संवर्ग आहेत, जसं की आता आपण पत्रामध्ये पाहिलेलं आहे, त्या चोवीस संवर्गाचे निकाल सुद्धा जाहीर करण्यात यावेत असं सांगण्यात देखील आलेलं आहे I B P S कंपनीला. तर मित्रांनो राहिलेल्या परीक्षांबद्दल जसे अपडेट येतील तसे तुमच्यापर्यंत नक्की शेअर केले जातील आणि त्यासोबतच जे निकाल लावण्यात यावे त्याबद्दल काही अपडेट अजून आली तर नक्की तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. निकाल कधी लागेल याची ॲक्च्युअल डेट देण्यात आलेली नाहीये, परंतु निकाल लावण्यासाठी प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याबाबतचे आदेश जे आहेत ते I B P S company associate head यांना देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण या परिपत्रकातून पाहू शकता. अजून याबद्दल जसे अपडेट येतील तसे तुमच्यापर्यंत नक्की शेअर केले जातील. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.